आपल्या सर्वांना माहित आहे की गणपती हा विघ्नहर्ता देव आहे. म्हणजे आपल्यावर येणारं संकट असेल, दुःख असेल, तो दूर करण्याचं काम किंवा आपण देवाला साकडं घालतो किंवा गणपतीची प्रार्थना करतो, आराधना करतो, कशासाठी? तर माझ्यावरचं दुःख संकट दूर व्हावं यासाठी. आता या ठिकाणी आपण गणपतीची स्थापना केली. दररोज गणपतीला आपण दुर्वा वाहतो. दुर्वा कशासाठी वाहतो? तर पूर्वीच्या काळामध्ये एक अशी एक कथा आहे. अनलासूर राक्षस हा या पृथ्वी तलावर होता आणि तो देवदेवतांना, समाजातील लोकांना खूप त्रास द्यायचा. मग अनलासूर राक्षस जो होता तो दिसायला असा अत्यंत भयंकर होता. त्याचे डोळे लाल होते आणि अकराळ विक्राळ होता. तो काय करायचा, सहज आपल्या चालण्या बोलण्यातून आग ओकायचा आणि लोकांना त्रास द्यायचा. बऱ्याचशा लोकांना त्याला भूक लागली तर लोकांना गिळायचा सुद्धा. आणि मग सगळ्या देवदेवतांनी आणि जनतेने देवाची आराधना केली. देवतांनी महादेवाकडे गेल्या आणि महादेवांना विचारलं की बाबा आम्हाला या अनलासूर राक्षसाचा त्रास होतोय, आम्हाला ह्याच्यावर काहीतरी उपाय सांगा. त्यावेळेला महादेवांनी सांगितलं की तुम्ही काय करा, गणपतीकडे जावा, तुम्हाला नक्कीच ह्याच्यामधून मुक्ती मिळेल. आणि मग सगळे देव देवता गणपतीकडे गेले आणि गणपतीला सांगितलं की अशा पद्धतीने हा एक अनलासूर राक्षस आहे आणि तो आम्हाला त्रास देतो. त्यावेळेला गणपतीने बर ठीक आहे चला बघूया असं म्हणून गणपतीने एक छोट्याशा बालकाचं रूप घेतलं आणि त्या ठिकाणी गेले. गेल्यानंतर त्या अनलासूर राक्षसाची आणि गणपतीची खूप म्हणजे युद्ध झालं दोघ दोघांचं एकमेकांमध्ये. आणि युद्ध झाल्यानंतर त्या अनलासूर राक्षस सहज त्याला हातात पकडून गिळण्याच्या तयारीत होता. तेवढ्यात गणपतीने आपलं विराट रूप धारण केलं. त्यामुळं अनलासूर राक्षसाला ते सहजासहजी हातात सापडले नाही. आणि मग याचं उलट झालं की गणपतीनेच अनलासूर राक्षसाला गिळलं. गिळल्यानंतर सगळ्या जनतेवरचं देवदेवतांवरचं संकट तर नाहीच झालं, पण गणपतीच्या पोटामध्ये दाह निर्माण झाला. कारण अनल म्हणजे काय? अग्नी. त्या राक्षसाचं नावच काय होतं? अनलासूर राक्षस. गणपतीच्या पोटामध्ये दाह निर्माण झाला. दाह निर्माण झाल्यानंतर अनेक ऋषी मुनी त्या ठिकाणी आले. पोटामध्ये दुखू लागले, याच्यावर बरेच जण औषध उपचार करू लागले. आणि मग बऱ्याच ऋषींनी काय केलं, एकवीस दुर्वाची जोडी त्या गणपतीच्या डोक्यावर ठेवायला ठेवायला सुरुवात केली. त्यामुळं गणपतीला थोडंसं बरं वाटलं.
बरं वाटलं. पण कश्यप ऋषीला असं वाटलं की अजून हा पूर्ण काय बरा झालेला आजार नाही. आणि म्हणून कश्यप ऋषींनी काय केलं, दुर्वांचा एकवीस दुर्वा गणपतीला खायला दिल्या. आणि एकवीस दुर्वा खायला दिल्यानंतर गणपतीच्या पोटामधली जी आग होती, जो दाह होता, तो एकदम शांत झाला. आणि म्हणून त्यावेळेसपासून आपण गणपतीच्या डोक्यावर दुर्वा ठेवतो. दुर्वा ही एक औषधी वनस्पती आहे आणि त्यावेळेसपासून ही दुर्वा ठेवण्याची प्रथा चालू झाली.